एस. आर. सोशल फाउंडेशनच्या वतीनं लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली 500 शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर महानगरपालिकेचे माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली एस. आर. सोशल फाउंडेशनच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना यंदाच्या वर्षी मिरवणूक न काढता मिरवणुकीच्या खर्चाऐवजी 500 शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करून सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन उद्योजक सुरेश खानापुरे, सामाजिक कार्यकर्ते संभाजी वाघमारे, मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते श्रीमंत जाधव, श्राविका प्रशालेचे मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक गौतम चंदनशिवे, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष उमेश रणदिवे, आरोग्य निरीक्षक जितू मोरे, वारणेचा वाघ मंडळाचे संस्थापक रवी सकट, आशिष पात्रे, अनिस सय्यद, विनय क्षीरसागर, शिरीष गायकवाड, मनोज थोरात, रंगा वाघमारे, कैलास वाघमारे, दिनेश लोखंडे, सागर देडे, प्रतीक चंदनशिवे, नागेश वाघमारे, लखन सकट, राहुल वाघमारे, समाधान सकट, अजय धडे, रवी काकडे आदींची उपस्थिती होती.